महावितरण यंत्रचालकांना पदोन्नती देण्यासाठी सोलापूर मंडल कार्यालयासमोर कर्मचारी संघटनेनं बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं.
महावितरण कंपनीच्या कर्मचारी सेवा विनिमयन दोन हजार पाचमध्ये कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता कशा पद्धतीनं करायची याबाबत सुस्पष्ट निर्देश दिलेले आहेत. तसंच दोन हजार चौदा साली उपकेंद्र सहाय्यकांना नियुक्ती आदेश देताना बारामती परिमंडळ कार्यालयानं आदेशात ज्येष्ठता नियम नमूद केलेला आहे. परंतु सोलापूर मंडळ कार्यालयाकडून काही लोकांचं हित जोपासण्यासाठी ज्येष्ठता नियम तसंच वरिष्ठ कार्यालयाचे लेखी आदेश याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत सहाय्यक यंत्रचालक पदोन्नती चार महिन्यांपासून प्रलंबित ठेवली आहे. प्रशासनासोबत दोन वेळा सकारात्मक चर्चा होऊन देखील अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ होत आहे. यामुळे पदोन्नतीस पात्र यंत्रचालकांचं आर्थिक नुकसान होत असल्यानं संघटनेच्या वतीनं सोलापूर मंडळ कार्यालय जुनी मिल समोर पंचवीस जानेवारीपासून ओंकारनाथ गाये, तानाजी चटके यांच्या मार्गदर्शनाखाली बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती मंडळ अध्यक्ष सुनील काळे यांनी दिली.
युनियनचा विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचा अरे आवाज दो, अरे आवाज दो, हम सब एक है, हम सब एक है. मॅनेजमेंट होश में आओ, मॅनेजमेंट होश में आओ.
मी सुनील मल्लिकार्जुन काळे, वरिष्ठ तंत्रज्ञ, शाखा कार्यालय, औद्योगिक वसाहत, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन सोलापूर मंडल अध्यक्ष. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सेवा विनियम दोन हजार पाच नुसार जे काही नियमावली आहे, अटी व शर्ती आहे, त्याला बांधील लावून महावितरणमधील सर्व कामकाज चालत असते. परंतु आज रोजी सोलापूर मंडल कार्यालय अंतर्गत यंत्रचालक ते वरिष्ठ यंत्रचालक पदोन्नती पॅनल चुकीच्या पद्धतीने होत असल्या कारणाने आणि वेळोवेळी त्यामध्ये कोणाचे तरी हस्तक्षेपामुळे बदल होत असल्या कारणाने आज रोजी आपण विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनच्या वतीने बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
नमस्कार, मी ओंकारनाथ गाये, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन सोलापूर. सोलापूर महावितरण मंडळ कार्यालयाकडून यंत्रचालक ते वरिष्ठ यंत्रचालक पदाची पदोन्नती करणे आणि सेवा विनियम दोन हजार पाच नुसार ज्येष्ठता नियमित करणे या बाबतीत ऑक्टोबर दोन हजार ते चोवीस तेवीस पासून जे चाल ढकल चालू आहे त्या संदर्भात संघटनेला दोन वेळा मंडळ प्रशासनासोबत प्रत्यक्ष भेटून चर्चा केली, पाच सहा वेळा पत्रव्यवहार केला. परिमंडळ कार्यालय आणि मुख्य कार्यालयाने सोलापूर मंडळ कार्यालयाला सूचना दिलेल्या आहेत. अशा असताना देखील चार वेळेच्या आमच्या आंदोलनाच्या नोटिसीला मंडळ कार्यालयाने आम्हाला विनंती करून तुमचा प्रश्न आम्ही आठवड्यात सोडवतो, पंधरा दिवसात सोडवतो अशा पद्धतीने लेखी पत्र आम्हाला दिलेलं होतं. परंतु आज तागायत तो आमचा प्रश्न सुटलेला नाही.
नमस्कार, मी तानाजी चटके, बारामती झोन अध्यक्ष, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन. आमच्या सोलापूर सर्कलमधील आमच्या युनियनतर्फे सोलापूर मंडळ कार्यालयास यंत्रचालकांच्या सिनियर लिस्टबद्दल ही नोटीस दिलेली होती. जवळजवळ दोन तीन दोन ते तीन महिने झाले या प्रशासनास नोटीस देऊन जवळजवळ तीन वेळ चर्चा झाली प्रत्यक्ष त्यांच्या कार्यालयामध्ये, परंतु प्रत्येक वेळी चर्चेला हे कायदा खोटे नसं उदाहरण देऊन उत्तर देतात आणि वेळ काढोपाठ चालू केलेलं. मित्रांनो, वास्तविक पाहता आमच्या संघटनेची मागणी आहे, जे कंपनीचा नियम आहे, जे दोन हजार पाचचा जे कायदा आहे त्यानुसार जे नोट कायदा आहे त्यानुसार यंत्रचालकाचे आणि कुठल्याही कर्मचाऱ्यांचं सिनियर लिस्ट काढायची गरज गरजेचं असते, परंतु हे चुकीच्या पद्धतीनं हे सोलापूर मंडळ प्रशासन कारवाई करत आहेत.